दोन लोकांना अरेस्ट करण्यात आलेले आहे गांजासोबत, काय प्रकरण आहे?
20 तारखेला रात्रीच्या सुमारास माझ्या स्टाफमधील एक कॉन्स्टेबल आहेत साजिद शेख, यांना त्यांच्या बातमीदाराकडनं बातमी मिळाली होती की मालवणी गावदेवी परिसरामध्ये राठोडीमध्ये काही लोक हे गांजा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार सदरची माहिती आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मिळालेल्या माहितीनुसार काही प्रकार आढळून आल्यास आपण कारवाई करा असे आदेश दिले. त्यानुसार आम्ही पंच वगैरे सर्व आम्ही टीम पूर्ण त्या एरियामध्ये आम्ही एक ट्रॅप लावून बसलो होतो. जी माहिती मिळाली होती त्या माहितीच्या नुसार त्या पेहरावचे लोक त्या ठिकाणी आले, सदर ठिकाणी आले आणि आमचे कन्फर्मेशन झाल्यानंतर आम्ही त्या लोकांना पंचांसमक्ष ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे दोन पाठीला बॅग होत्या. त्या बॅग आम्ही चेक केल्या असता बॅगमध्ये आम्हाला जवळपास 10 किलो गांजा मिळून आला आणि त्यानंतर आम्ही जी आहे ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे? किती अखे या मालूच्या इतर कुठे कुठे गुन्हे दाखल आहेत?
माहिती अजून घ्यायचं काम चाललेलं आहे. दोन आरोपी आहेत, तर त्यापैकी एक आरोपी जो आहे अंकित जयस्वाल, त्यावर इतर राज्यामध्ये पण गुन्हे दाखल आहे अशी माहिती मिळालेली. माहिती अजून कलेक्ट करतोय आम्ही.
NDPS कोणता गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
सध्या NDPS पजेशनचा जो 8 क 2029 NDPS act या कलमानुसार आणि कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे.
काय मेसेज देणार सर? काय मेसेज देणार आहे?
तर जनतेला काय साहेब?
विक्री करणार लोकांना, असा लोकांना काय मेसेज देणार आहे?
मालवणी एरियामध्ये जे कोणी गांजा किंवा अंमली पदार्थाची विक्री करत आहे त्यांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच चेतावणी देतोय, वॉर्निंग करतोय की आपण आपले जे हे धंदे आहेत हे बंद करून घ्या, नाहीतर आपल्या विरुद्ध सक्त कारवाई करून आपल्यावर जे आहे गुन्हे दाखल होतील आणि थोड्या दिवसात आपण जेलच्या आतमध्ये दिसाल आम्हाला.
Thank you.